नमस्कार मित्रमंडळी, मी Dr. Avadhesh Tiwari, आपला family dentist, global hospital, Vidyanagar, Kalamnuri. मित्रमंडळी, तुमचे दात या फोटोत दाखवल्याप्रमाणे तुटलेले तर नाहीत ना? हं? जर नाही, then it's very good. आपले दात सुंदर आहेत, त्यांना असं सुंदर ठेवा आणि व्यवस्थित जपा. आणि जर तुटलेले आहेत तर आता काय टेन्शन? अरे no tension, no fear when Dr. Tiwari is here. काळजी करायची नाही. त्यांचं काय करायचं मी तुम्हाला सांगतो. तर मित्र म्हणजे असा तुटका दात असेल त्या दाताला काढण्याची अजिबात गरज नाही. आपण या दाताला रूट कॅनल नावाची एक प्रक्रिया करतो आणि रूट कॅनल झाल्याच्यानंतर पोस्ट अँड कोर नावाच्या प्रक्रियेद्वारे आपण दाताची उंची वाढवतो आणि दाताची उंची एकदा वाढली की या उंची वाढलेल्याच दातावर आपण दाताच्या रंगाची दिसणारी कॅप लावतो आणि आपले हास्य पूर्ववत करतो. म्हणून लवकरात लवकर आपल्या तुटलेल्या दाताचा इलाज करून घ्या आणि मन मोकळेपणाने हसा. हा व्हिडिओ आपल्या तुटलेल्या दात असणाऱ्या मित्रमैत्रिणींना, नातलगांना नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन इन्फॉर्मेशनसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत माझा नमस्कार. फिर मिलेंगे. बाय.